जनसेवा फाउंडेशनच्या वतीने नवरात्रोत्सव निमित्त नारीशक्ती सन्मान सोहळा दोन हजार चोवीस शिर्डी सांस्कृतिक महोत्सव आयोजित करण्यात आला होता. सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री श्रद्धा कपूर या सोहळ्याचं मुख्य आकर्षण असल्यानं शिर्डी व पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येनं महिला तरुणींनी उपस्थिती लावत भव्यदिव्य मंडप तुडुंब भरून टाकला. काही महिलांना अक्षरशः मंडपाच्या बाहेर उभं राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा लागला. शिर्डीतील भोजनालयाच्या पाठीमागील मैदानावरील भव्य मंडप, नियोजनबद्ध प्रकाश आणि साऊंड व्यवस्था, व्यासपीठावर सर्व व्यवस्था बारकाईनं हाताळणारे युवा नेते सुजय विखे पाटील समोर उपस्थित हजारो महिला आणि भगिनी आणि प्रसिद्ध सिने अभिनेत्री श्रद्धा कपूर येणार असल्यानं लाडक्या अभिनेत्रीला समोर पाहण्यासाठी तरुणींच्या तुडुंब गर्दीचा उत्साह आणि जल्लोष कार्यक्रमाची शोभा वाढवत होता. रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी सुद्धा व्यासपीठावर उपस्थित राहत डॉक्टर सुजय विखेंना तोलामोलाची साथ दिली. याप्रसंगी जनसेवा फाउंडेशनच्या वतीने नवरात्रोत्सव निमित्त शिर्डी मतदारसंघातील नारीशक्तीचा सन्मान करत तालुक्यातील विविध क्षेत्रात अमूल्य योगदान देणाऱ्या सर्व सामान्य कुटुंबातील असामान्य नारीशक्तीला पुरस्कार देत गौरवण्यात आलंय. मात्र नेहमी कार्यकर्त्यांच्या गराड्यात राहणारे डॉक्टर सुजय विखे पाटील व्यासपीठावर मनमोकळेपणानं एकट्याने वावरत संपूर्ण कार्यक्रमाची व्यवस्था पाहत असल्याने उपस्थितांना दिसून आले. अनेकदा स्वतः माईक हाती घेत महिलांना आणि कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांना सूचना दिल्या.
आता हा ब्लॉक झाला, हा ब्लॉक झाला, आता पाठीमागे आपण जाणार आहोत आणि पाठीमागून आपण लोक सिलेक्ट करणार आहोत.
आणि या निमित्ताने आम्ही अशा आमच्या शिर्डी विधानसभा मतदारसंघ आणि राहता तालुक्यामधून अशा महिलांची निवड केली, अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये आपला परिवार उभा केला, अनेक महिलांना प्रशिक्षण दिलं. अशा नारी शक्ती सन्मान सोहळा आपल्या हस्ते आपण वितरित करणार आहोत. मी सर्वात प्रथम निमंत्रित करतो राहता येथील माननीय निर्माण केला एकुटे गावातील अतिशय आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि पुढचा पुरस्कार जात आहे सौ लता मधुकर विखे यांना. अतिशय उत्कृष्ट शेतकरी म्हणून त्यांची ओळख आहे आणि शेतीच्या व्यवसायाच्या माध्यमातून आजही स्वतः शेतात जाऊन आपल्या परिवाराच्या उदरनिर्वाहासाठी या महिलेने संघर्ष केला आणि आज जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून.
आता मी सगळ्या शिर्डीचे नाव लौकिक सर्व सर्व भाव पूर्णपणे तसेच या महाराष्ट्रामध्ये त्याचे काम या एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. अरे, म्युझिक चालू ठेवा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.